अन्यायकारक परिपत्रक रद्द करा.
न्याय द्या, न्याय द्या,
मराठी मुलांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
मराठी मुलांना न्याय द्या.
काय आपली मागणी आहे?
सद्यस्थितीत राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत आहे. ती सुरू होण्याच्या तत्पूर्वी जे राज्यामध्ये मराठी माध्यमातून D.Ed B.Ed पूर्ण करून TET, CTET आणि टेट ह्या तिन्ही परीक्षा विशेष गुणासह उत्तीर्ण झालेले असताना यांची संख्या ही इंग्रजी माध्यमांच्या उमेदवारांच्या तुलनेत खूप मोठ्या प्रमाणावर लक्षणीय असताना राज्यामध्ये एक नुकतेच अन्यायकारक मराठी माध्यमांच्या मुलांवर अन्याय करणारे प्रसिद्धीपत्रक प्रकाशित झाली. त्या अंतर्गत त्या प्रसिद्धीपत्रकाच्या जर येणारी भरती प्रक्रिया केली तर त्या माध्यमातून अनेक मराठी मुलांवर अन्याय होणार आहे. आणि दुसरी बाब म्हणजे एकीकडे देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी वेळोवेळी एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की मातृभाषेत प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेत असावे. अनेक संशोधनातून निष्कर्ष आला आहे, जागतिक संशोधनाचा सुद्धा निष्कर्ष आला आहे, युनेस्कोच्या अहवालासुद्धा निष्कर्ष व्यक्त केला गेला आहे की प्राथमिक जीवनात जर मातृभाषेतच परिपूर्ण आणि स्वयंपूर्ण अभ्यासक्रम असावा तरच मुलांचा उपयुक्त विकास होऊ शकतो. त्यामुळे ते येणाऱ्या काळात ते परिपत्रक रद्द करूनच भरती प्रक्रियेस प्रारंभ करण्यात यावा, अन्यथा मराठी माध्यमांच्या मुलांचा उद्रेक यापेक्षाही पाहायला मिळेल आणि सरकारला त्या रोषाला सामोरे जावे लागेल.
आपणा सर्वांना माहीतच आहे, मागील फेब्रुवारीमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या आपल्या महाराष्ट्र शासनाने आयोजित केली होती आणि त्यामध्ये एकूण 2,16,443 उमेदवारांनी परीक्षा पास झालेल्या आहेत. पास म्हणजे परीक्षा दिलेली आहे. एक लक्षात घ्या की जेव्हा परीक्षा घेतली, परीक्षा घेऊन 22 दिवसात पेपर घेतला आणि पेपर घेतल्यानंतर अवघ्या महिन्याभरात रिझल्ट लावला आणि मी त्याबद्दल शासनाचा आभार मानतो. यासाठी आभार मानतो की मागच्या ज्या 5 वर्षापासून शिक्षक अभियोग्यता चाचणी झाली नव्हती ती शिक्षक भरतीची परीक्षा तुम्ही 5 वर्षानंतर घेतली, याबद्दल आपलं आभारच आहे. पण याबरोबर कुठंतरी भरती प्रक्रिया लवकर पार पाडण्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र जमले आहोत आणि उद्यापासून पोर्टल सुरू होणार आहे. या पोर्टलमध्ये आपण फक्त 1 ते 10च्या ज्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या आपण भरणारच आहात, पण यासोबतच 9 ते 12च्या पूर्ण संच मान्यता कंप्लीट करून संच मान्यता पूर्णत्व देऊन जे समजा उच्च पदवीधारक आहेत, जे पदव्युत्तर शिक्षण ज्यांनी घेतलेलं आहे, ज्यांचं MA, MSc, BCom, MCom असेल आणि TET, CT या सर्व पास आहेत, त्या उमेदवारांवर कुठंतरी अन्याय होतो. यामुळे शासनाने 9 ते 12ची संच मान्यता लवकरात लवकर पूर्ण करून या पोर्टलमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 9 आणि यासह खाजगी शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या पूर्ण पोर्टल थ्रूच भरती करण्यात याव्यात, या मागणीसाठी आम्ही इथं जमले आहोत.
खाजगी शैक्षणिक संस्थांचे.
आणि यासह सर्व 1 ते 12च्या संपूर्ण विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी शासनाने 1 ते 12च्या पूर्ण जागा एका टप्प्यात भरात ही माझी विनंती आहे.